नमस्कार, आपण पाहत आहात डहाणू मित्र न्यूज नेटवर्कच्या संध्याकाळच्या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. डहाणू दशाश्री माळी हॉल मसोली येथे डहाणू आणि तलासरी तालुका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आणि पक्षप्रवेशाच्या निमित्ताने शिवसेनेतर्फे भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या मेळाव्यास केदार काळे, ज्योतिताई मेहेर, कुंदन संके, जावीद खान, अमित घोडा, वैदेही वाढाळ, महिला जिल्हा संघटक कल्पेश भावर, डहाणू विधानसभा अध्यक्ष जिजाऊ संघटना प्रताप पटेल, डहाणू तालुका अध्यक्ष तलासरी प्रमुख रमेश पाटील, डहाणू शहर प्रमुख संतोष पवार, डहाणू शहर प्रमुख जिजाऊ संघटना यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विधानसभा डहाणू क्षेत्रातील विविध जिल्हा परिषद गटांमधून शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी पालघर जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांच्या या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण रंगलं. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा डहाणू मित्र न्यूज नेटवर्क.
त्यांनी स्वप्न मोठे पाहून ग्रामसेवक तलाट्यापासून दिल्लीच्या पंतप्रधान कार्यालय चालवण्यापर्यंत अधिकारी आपल्याला या मातीतून न्यायचे आहेत. तर जेणेकरून जेव्हा प्रशासनामध्ये आपली ताकद मोठी असेल तेव्हा पश्चिम महाराष्ट्रासारखा आपलं कोकणही समृद्ध होईल, हा मला विश्वास आहे. आपण सर्वांनी वेळात वेळ काढून गेल्या दहा साडेदहा वाजल्यापासून आपण इथे बसलात, आम्हाला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना सांगतोय का व्यासपीठावरील बसलेले सर्व मंडळी एकाच माळेचे मणी आहेत, त्यामुळे कोणी कोणाला कानात काय सांगायला जाऊ नका. सर्वजण आम्ही चर्चा करत असतो, कोणत्या कार्यकर्त्यांनी काय सांगितलं, कोणत्या पदाधिकाऱ्यांनी काय सांगितलं. आपला सर्वांचा उद्देश एकच ठेवा, आपला पक्ष वाढवायचा आहे, पक्षाचे नेतृत्व वाढवायचे, कार्यकर्ते वाढवायचे, जेणेकरून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद प्रत्येक ठिकाणी अगदी दोन दोन तीन तीन हजारच्या लीडने आपल्याला आपल्या सीट निवडून आणायच्या. जेव्हा तुम्ही ही ताकद आम्हाला द्याल तेव्हा पुढच्या विधानसभेला आपला आमदार आपल्याला बघायला मिळेल, याची तयारी आपण आजच करा. एवढं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा व्यासपीठावर बसले सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गट तट वगैरे काही नाही. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं, लोकप्रतिनिधी येताना सांगत नाही, त्यांनाही जिल्हा प्रमुख म्हणून कुंदनजी संखे समज देतील का बाबा उद्या कासा भागात जाताना तो आपला तलवाड्याच्या कार्यकर्त्याला नका बोलू, तो मतदारसंघाच्या बाहेर जाय, आपला गोरगरीब आदिवासी कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे बळ द्या, त्याला दहा दहा लाखाची काम द्या. एका कार्यकर्त्याला चाळीस चाळीस लाखाची काय दोन दोन चार चार कोटी रुपये देण्यापेक्षा शिवसेनेचा कार्यकर्त्याच्या पाठीमागे आर्थिक सत्ता कशी उभी राहील यासाठी प्रयत्न करा. आणि आपल्यालाही माहितीसाठी सांगतो, आपल्याला पीड सार्वजनिक बांधकाम खातं किंवा जिल्हा परिषदला कुठे काम लागलं तर नक्कीच सांगा. कन्स्ट्रक्शनच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जी जी मदत लागेल ती मदत आमच्याकडून होईल. मग ती इंडस्ट्रीमध्ये कामं असतील, प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन असेल किंवा जिल्हा परिषद शासकीय ठेके असतील, त्यासाठी तुम्हाला अगदी शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडून मदत होईल हा सर्वांना विश्वास होतो, कारण आमचं स्वप्न.